नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सुद्धा निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. नंदुरबार शहरातील श्रॉफ हायस्कूल इथे मतदानाची सगळी जी प्रक्रिया आहे ती पार पडते आणि मतदान केंद्रामध्ये मोठी रांग पाहायला मिळते. मतदारसंघात एकूण 19,70,000 मतदाते आहेत जे आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये ही लढत पाहायला मिळणार आहे. मोठ्या रांगा लागलेल्या आहेत.
राज्यातील पहिल्या क्रमांकाचे मतदारसंघ असलेले नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकता, सकाळपासूनच नंदुरबार शहरातील श्रॉफ हायस्कूल येथे मतदात्यांची रांगा हे लागल्या आहेत. तसेच नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार लोकसभा मतदारसंघात एकूण 11 उमेदवार हे निवडणूक रिंगणात उतरले असून महायुती आणि महाविकास आघाडीत समोरासमोर लढत हे पाहायला मिळत आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी 19,70,000 मतदाते हे आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आफताब खान, Pudhari News, नंदुरबार.